चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला पूजायला. चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला पूजायला. नागोबाचे अंथरुण निजले वरी नारायण, साती फडा उभारून धरती धरी सावरून. दूध लाह्या वाहू त्या नागोबाला नागोबाला. चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला पूजायला. बारा घराच्या बारा जणी बारा जणी बारा जणी, रूपवंती कुवारिणी कुवारिणी कुवारिणी. नागोबाची पूजुफणी कुंकवाचा मागुधनी, राजपद मागू त्याला मागू त्या नागोबाला. चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला पूजायला. बाळपण त्याला वाहू त्याला वाहू त्याला वाहू, नागिनीचा रंग घेऊ रंग घेऊ रंग घेऊ. नागोबाला फुलं वाहू लाल मणी माथी लेऊ, औक्ष मागू कुंकुवाला कुंकवाला कुंकवाला. चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला पूजायला. चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला, नागोबाला पूजायला पूजायला पूजायला. मंडळी, आजचे छोटेसे हे नागोबाचे वारुळाचे गाणे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ तुम्हाला जरासा तरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला देखील विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.